आमदार सीमाताई हिरे यांचा नागरिक सत्कार सह हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. सलग तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टी या पक्षातून सौ सीमाताई महेश हिरे आणि ते प्रचंड मताधिक्याने निवडून आल्याबद्दल मारुती मंदिर, आनंदवल्ली गाव, नाशिक येथे अशोक हरिभाऊ जाधव, उपाध्यक्ष, भाजपा सातपूर मंडळ तथा विश्वस्त, श्री नवशा गणपती मंदिर, आनंदवली, नाशिक व सौ प्रमिलाताई अशोक जाधव यांच्या वतीने भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. तसेच प्रभाग क्रमांक आठ येथील परिसरातील महिलांच्या उपस्थितीत हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे पदाधिकारी, नाशिक शहर अध्यक्ष प्रशांत जाधव, नाशिक मध्य समन्वयक अनिल भालेराव, सरचिटणीस सुनील केदार, नारायण जाधव, महेंद्र शिंदे, भीमराव अण्णा कडलक पाटील, सातपूर मंडळ अध्यक्ष भगवानदादा काकड, रामहरी संभेराव काका, शिवाजी अण्णा शहाणे, दशरथ लोखंडे, माजी नगरसेविका उषाताई बेंडकुळे, प्राध्यापक देवरे सर, अशोक काळे, दादा आरोटे, शरद काळे, प्रवीण आहेर, माणिक गायकर यांच्यासह प्रभाग क्रमांक आठ येथील महिला प्रचंड संख्येने उपस्थित होत्या.
आज अ, आनंदवली गावामध्ये सत्काराचं आयोजन, त्याचबरोबर हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचं आयोजन अशोकजी जाधव, नारायणभाऊ जाधव या सगळ्यांनी, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी इथे आयोजित केलेलं आहे. त्याकरता इथे आमचे शहराचे अध्यक्ष, अनेक मान्यवर इथे कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने या परिसरातल्या सगळ्या महिला, आमच्या लाडक्या बहिणी इथे उपस्थित आहेत. खरं तर आनंदवली गाव याचं अ, तसं जुनं आमचं नातं आहे, कारण इथून मी पहिली निवडणूक लढलेली आहे. तीनदा नगरसेवक झाल्यामुळे सतत इथे संपर्क, त्याचबरोबर काही ना काही काम हे या गावातनं नेहमीच होत असतं. आणि शहरात जरी असलं तरी आनंदवल्ली गावाने त्यांचं गावपण हे जपलेलं आहे. हरिनाम सप्ताह असेल किंवा इतरही कार्यक्रम हे आनंदवल्ली गावात होत असतात. खरं तर जे जे कार्य कामं मला आत्तापर्यंत दहा वर्षात करता आले किंवा त्याही पूर्वी नगरसेवक असताना तीन टर्ममध्ये करता आले, त्याची पावती मला वाटतं या नागरिकांनी मला दिलेली आहे. कारण फारसा प्रचार आम्ही जास्त काही इथे करू शकलो नाही, आमच्या महिला भगिनींपर्यंत जास्त पोहोचू शकलो नाही, तरी देखील लाडकी बहीण योजना आणि केलेले कामं हे बघून सर्व ग्रामस्थांनी विश्वास टाकला, संधी दिली, त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. अशी साथ, असं सहकार्य याही पुढे त्यांचं असू द्या, एवढंच मी त्यानिमित्ताने त्यांना आवाहन केलं आहे. संक्रांतीच्या आणि नवीन वर्षांच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
आज आनंदोली गावामध्ये हळदी कुंकाचा आणि नवनिर्वाचित आमच्या लाडक्या सीमाताई हिरे आमदार यांचा आज सत्कार करण्यात आला होता. आज कारण इलेक्शनमध्ये ताईंची खूप धावपळ झाली. आमच्या ज्या महिला आहेत, गावातील महिला, यांची डिमांड होती का आम्हाला ताई प्रचारामध्ये जेव्हा होत्या त्यावेळेस आम्हाला जास्त भेटता नाही आलं, तर ताई निवडून आल्या आणि ताईंना आम्हाला भेटायचं आहे अशी आमच्या गावातल्या महिलांचं डिमांड होतं. त्यामुळे आम्ही आज हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि त्यांचा सत्कार आवर्जून इथं ठेवला. त्या <clears throat> कारण या ठिकाणी त्यांना महिलांना त्यांच्याशी चर्चा करता आली आणि त्यांना त्या विचारता आलं, ताई आम्ही तुमचा प्रचार असा केला, ताई आम्ही तुमचा प्रचार तसा केला. कारण महिलांचं कसं असतं, ज्या टायमाला महिला ज्या त्यांच्या मनात असतं ती त्यांची खदखद त्या ताईंपर्यंत पोचली पाहिजे. त्यांनी जे काम केलं ते महिलांना त्यांना सांगायचं होतं की आम्ही तुमच्यासाठी काय काम केलं आणि जे या कामाच्या पावती म्हणून आज हे तुम्ही आज निवडून आलात आणि आमच्या गावातली जे कामं काही शिल्लक राहिली ते त्यांनी करावी अशी महिलांनी त्यांना विनंती केलेली आहे आणि त्याला सीमाताईंनी पण होकार दिलेला आहे आणि सीमाताई ह्या काम करतीलच अशी आम्हाला पण गवाही आहे. कारण ते गाणं जे लावलेलं आहे आपण विकासाचे वारे आणि सीमा हिरे याच्यात काही अंतर नाही आहे आणि त्या काम करणार म्हणजे करणार. आणि आमच्या गाव हा सातपूर साड सिडको मतदारसंघ हा ताई परत प ताईंच्या हस्ते आज परत पुन्हा चांगल्या नावरूपाला येणार आहेत आणि गरीब लोकांचे आणि सर्वांचे कामं या ठिकाणी होणार आहेत. आणि तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आनंदवली गावात या ठिकाणी गावच्या वतीने आदरणीय आमदार सौ सीमाताई हिरे यांचा नागरी सत्कार हा मोठ्या प्रमाणात करण्यात आला. या ठिकाणी या भागातील सगळ्या माता भगिनी आणि लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या. दोन हजार दोनपासनं या गावात नगरसेवक असताना ताईंनी नेतृत्व केलं आहे आणि दोन हजार पंचवीस आला तरी पुन्हा एकदा या गावाने ताईंना आशीर्वाद दिला आहे आणि प्रचंड मतांनी आमदारकीत निवडून दिलं आहे. अशा आमदार साई सीमाताई हिरेंचा घरचा सत्कार होणं क्रम प्राप्त होतं, म्हणून गावाच्या वतीने आज त्यांचा भव्य नागरी सत्कार या ठिकाणी आज आयोजित केला होता आणि सगळं गावाच्या वतीने सगळ्या माता भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित होत्या.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याच्यामधनं नाशिक पश्चिम विधानसभेमधनं सौ सीमाताई हिरे या भरघोस मताने निवडून आल्या. महाराष्ट्रामध्ये महिलांमध्ये सर्वाधिक मताधिक्य त्यांनी घेतलं आणि आज आनंदोली आणि पंचक्रोशी पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला. आनंदोलीबद्दल सांगायचं झालं तर सीमाताई या दोन हजार दोन त्यांच्या राजकारणाची जेव्हा त्यांनी सुरुवात केली त्यावेळेस सर्वप्रथम या भागातनं त्या निवडून आल्या आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या यशाचा आलेख हा सतत उंचावत ठेवला. अनेक पुढच्या निवडणुकांमध्ये त्यांनी मोठं मताधिक्य घेऊन त्या तिसऱ्यांदी नगरसेवक झाल्या दोन आणि आता या तिसऱ्यांदी त्या आमदार म्हणून नाशिक मध्य विधानसभा पश्चिम विधानसभेतनं प्रचंड मताने निवडून आले आहेत. त्यांनी त्यांचं या यशाचं कौतुक करावं आणि म आनंदवलीच्या ग्रामस्थांनी ठरवलं आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांचा मोठ्या ठिकाणी सत्कार केला. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी तसेच या कार्यक्रमाचे आयोजक अशोकराव जाधव, भीमराव अण्णा कडलग, नारायण जाधव, प्रवीण आहिरे या सर्वांनी अतिशय चांगले कष्ट घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. त्याबद्दल मी त्या सगळ्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सीमाताईंचे पुनश्च एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.
आमदार सीमाताई हिरे यांचा नागरिक सत्कार सह हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. सलग तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टी या पक्षातून सौ सीमाताई महेश हिरे आणि ते प्रचंड मताधिक्याने निवडून आल्याबद्दल मारुती मंदिर आनंदवल्ली गाव नाशिक येथे अशोक हरिभाऊ जाधव, उपाध्यक्ष भाजपा सातपूर मंडळ तथा विश्वस्त श्री नवशा गणपती मंदिर आनंदवली नाशिक व सौ प्रमिलाताई अशोक जाधव यांच्या वतीने भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. तसेच प्रभाग क्रमांक आठ येथील परिसरातील महिलांच्या उपस्थितीत हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे पदाधिकारी नाशिक माणिक गायकर यांच्यासह प्रभाग क्रमांक आठ येथील महिला प्रचंड संख्येने उपस्थित होत्या.